आणि बीजपत्री याचं वर्गीकरण कोणी केलं तर एचरने केलं. ओके, अठराशे त्र्याऐंशी मध्ये. त्यापैकी अबीजपत्री आपण बघत आहे. आता अबीजपत्री म्हणजे अपुष्प वनस्पती ज्या ज्यामध्ये येतात. आता त्यामध्ये दोन गटात वर्गीकरण केलं अबीजपत्रीचं, एक असहवनी संस्था आणि दुसरी आहे सहवनी संस्था. यामध्ये जर आपण बघितलं असहवनी संस्था कोणत्या कोणत्या आहेत, थॅलोफायटा, ब्रायोफायटा. आणि सहवनी संस्था कोणत्या आहेत, टेरिडोफायटा. आता एक लक्षात घ्या, सहवनी असहवनी संस्था जर आपण बघितल्या त्या असहवनी संस्था का बरं म्हणतात थॅलोफायटा आणि ब्रायोफायटाला, तर सर यांच्यामध्ये जलवाहिन्या आणि रसवाहिन्या नसतात. ठीक आहे, त्यामध्ये जर आपण बघितलं पहिला थॅलोफायटा, थॅलोफायटा यामध्ये जर आपण बघितलं सर्व शैवाळांचा ग्रुप आहे हा थॅलोफायटा. यामध्ये जलवाहिन्या आणि रसवाहिन्या नसतात, स्वयंपोषी असतात. यामध्ये अपवाद कोण आहे, बुरशी आणि कवक. मग यामध्ये डिटेलेशन जे आहे आपण नंतर बघूया थॅलोफायटाचं पूर्ण. त्यानंतर जर बघितलं ब्रायोफायटा, आता ब्रायोफायटामध्ये जर आपण बघितलं मूळ खोड पान नसतात, लक्षात असू द्या. आणि पृथ्वीवरील पहिली कोणती वनस्पती आहे, उभयचर वनस्पती आहे. ठीक आहे, आणि यामध्ये जर बघितलं ब्रायोफायटामध्ये काय आहे, मुळासारखे मुलाब असतात. आणि मुलाब जर आपण बघितलं दोन प्रकारचे मुलाब आहे, यामध्ये एक लिव्हरवर्ट्स आणि दुसरे येतात मॉसेस. आता लिव्हरवर्ट्स जे आहे ते एक पेशी आहेत आणि मॉसेस जर आपण बघितलं तर ते बहुपेशी येतात. ठीक आहे, त्यानंतर त्यानंतर जर बघितलं सहवनी संस्था, आता सहवनी संस्थेमध्ये जर आपण बघितलं टेरिडोफायटा येतो आणि टेरिडोफायटा जर आपण बघितलं त्यामध्ये मूळ खोड पान असतात. पहिली पृथ्वीवरील पहिली सहवनी संस्था आहे आणि सहवनी वनस्पती आहे ज्यामध्ये फुले आणि फुले फळे आणि बिया येत नाही. मूळ खोड पान असतात पण फुले फळे बिया येत नाही.